कोकणात अनेक ठिकाणी अचानक पाऊस झाल्यानं आधीच संकटात असलेला आंबा बागायतदार आणखी अडचणीत आलाय. मोठ्या प्राणा प्रमाणावरती आंब्याची झालेली गळ, तुडतुडा आणि थ्रिप्स यासारख्या रोगांनी आंबा काजूला ग्रासला असून यंदा जेमतेम पंधरा ते वीस टक्केच आंबा हाती येईल असं बागायतदार सांगतात.
कालपासून कोकणातलं वातावरण ढगाळ असून अनेक भागात पावसाच्या सरी कोसळल्यात. त्यामुळे आधीच संकटात आलेला हापूस आता आणखी अडचणीत सापडलाय. मार्च महिना संपत आला तरी अनेक बागायतदारांना आंबा अजून मार्केटमध्ये पाठवता आला नाही.
ह्या वेळची परिस्थिती अशी झालेली आहे की नोव्हेंबरमध्ये जसा मोहर यायला पाहिजे होता भरपूर प्रमाणात तो आलेला नाही आणि जो काय आला तीस चाळीस टक्के तर त्याच्यावरती जो आंबा धरला होता तो त्याची गळ झाली मोठ्या भ भयंकर प्रमाणात. अजूनही त्याची गळ चालू आहे. असे दोन तीन वेळा मोहर आले, डिसेंबरमध्ये पण मोहर आला, जानेवारीमध्ये पण आला आणि त्याच्यावरती खार तुडतुडा वगैरे पडून थ्रिप्स वगैरे पडून आंब्याचं मोहराचं पण नुकसान झालं आहे. आणखीन यंदा म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे दहा पंधरा टक्के पण आंबा होणार नाही.
अजूनही वातावरणात बदल,
अजूनही वातावरणात बदल होतोय.
दुसरीकडे आंबा नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या कर्जाच्या झालेल्या पुनर्गठनाचा लाभ दोन वर्ष झाली तरी अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाही.
पुनर्गठन दोन वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने आपल्याला पुनर्गठनची स्कीम आणली. आपल्याला गव्हर्नमेंटचा जी आर पण कर्ज कर्जाचं पुनर्गठन आपण ते केलंही आणि गव्हर्नमेंटने जी आर पण दिला आपल्याला व्याजाचा.
कर्जाचं पुनर्गठन
पहिल्या काहीतरी पूर्ण व्याज भरणार, नंतरचं वर्षाला सहा टक्के आम्ही, सहा टक्के गव्हर्नमेंट. परंतु आजच्या घडीला बँकेमध्ये त्याचे पैसे काही आलेले नाही आहेत. बँकेकडनं आम्हाला तसं हे पण सांगतायत की बँकेत त्यांची अजून गव्हर्नमेंटने अजून पैसा दिलेला नाही.
म्हणजे तुमचं व्याज.
गेले पंधरा दिवस वातावरणात सातत्यानं होणाऱ्या बदलामुळे कोकणातली आंबा, काजू ही पिकं धोक्यात आली आहेत. अशा परिस्थितीत कोकणचा उरला सुरला हापूस एप्रिल मे महिन्यात एकदमच मार्केटमध्ये दाखल होणार असल्यानं आंब्याचे भाव गडगडतील अशी शक्यता आहे. विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen Lokmat, Ratnagiri.